नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हच्या महासंग्राम विधानसभेचा या खास कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत. आपण पाहिलं की दोन हजार चोवीसची विधानसभा नुकतीच पार पडलेली आहे आणि उद्या प्रत्यक्ष कोण होणार बिग बॉस याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. परंतु सध्या जनमानसामध्ये खूप एका अर्थानं खूप उत्सुकता या निकालाची लागलेली आहे. आपल्याकडं आज चर्चा करण्यासाठी दोन दिग्गज असलेले पत्रकार आपल्याला लाभलेले आहेत. या ठिकाणी अंकुश शिंदे हे दिव्य मराठीचं एका अर्थानं काम पाहतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचा अभ्यास एकूण जनमानसांचा आहे. त्याचबरोबर दादासाहेब सोनवणे हे आपल्या बरोबर आहेत, ते राष्ट्र साहित्याचे पत्रकार आहेत आणि खूप छोट्या मोठ्या गोष्टीवर या दोन्ही दिग्गज पत्रकारांचं लक्ष हे असतं आणि दररोज घडणाऱ्या घडामोडी अगदी छोट्या मोठ्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत असतात. तर आज आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्कार.
दादासाहेब नमस्ते.
नमस्ते.
माझा प्रश्न तुम्हाला पहिला असा राहील की आता ही झालेली जी आता निवडणूक आहे, या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता, काय वाटतं तुम्हाला?
सध्याची जी निवडणूक झालेली आहे ही निवडणूक अतिशय अटीतटीची झालेली आहे. यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या तर अशा कधी झालेल्या नव्हत्या. पूर्वीच्या निवडणुका आणि सध्याची जी निवडणूक झाली याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. जी निवडणूक झालेली आहे वीस तारखेला मतदान झालेलं आहे, ही चौरंगी लढत झालेली आहे. महायुतीचे उमेदवार विक्रमसिंह पाचपुते आहेत, महाविकास आघाडीचे सौ अनुराधा नागवडे आहेत, वंचित आघाडीचे अण्णासाहेब शेलार आहेत आणि अपक्ष उमेदवार राहूल जगताप आहेत. तर ही चौरंगी लढत आहे. चौरंगी लढत असल्यामुळे इतकी काही टोकाची निवडणूक गेली. प्रचार यंत्रणेत त्यांनी सामदामदंड भेद चारही उमेदवारांनी वापरून अतिशय निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे.
दादासाहेब, तुम्हाला काय वाटतं, शिंदे साहेबांनी आता जे मुद्दे मांडले यापेक्षा वेगळं काय तुम्हाला काय जाणवतं का काही?
यामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण हा मुद्दा श्रीगोंद्यात प्रखरतेने जाणवला. काही ठिकाणी म्हणजे लोकांपर्यंत उमेदवार पोहोचले नाहीत तरीही लोकांनी उत्स्फूर्तपणे निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला. स्पेसिफिकली असं कुठल्याही उमेदवाराशी भरघोस यंत्रणा कुठेही वापरताना दिसली नाही. त्याचबरोबर आज ज्या निवडणुकीमध्ये आहेत मराठा समाजाचे पाच उमेदवार रिंगणात असल्यामुळे त्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मताची विभागणी झालेली आहे. तसेच इतर जे मतदान अपेक्षित होतं ते मतदान अण्णासाहेब शेलार यांना मिळाल्यामुळं हा निकालाची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे.
की जे आपल्या श्रीगोंदा आणि नगर मतदारसंघामध्ये चिचोंडी पाटील आणि वाळके हे दोन गट आहेत, तर ह्या दोन गटांमध्ये काय वाटतं कोणाला तिकडे आपलं चांगल्या पद्धतीनं लीड मिळू शकेल?
चिंचोडी पाटील आणि वाळकी या दोन गटामध्ये माझ्या माहितीप्रमाणे वाळकी गट आणि चिंचोडी पाटील गट या दोन्ही गटामध्ये महायुतीचे उमेदवार विक्रमसिंह पाचपुते आणि अपक्ष उमेदवार राहूल जगताप यांची अटीतटीची तिथे लढत होणार आहे. वाळकी गटामध्ये अपक्ष उमेदवार राहूल जगताप यांना चांगल्या पद्धतीचं लीड राहील आणि चिंचोडी पाटील गटात महायुतीचे उमेदवार जे आहेत विक्रमसिंह पाचपुते आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार अनुराधा नागवडे यांच्यातही आणि राहुल जगतापांना सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं लीड राहील.
या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे?
वाळकी चिचोंडी पाटील गटामध्ये तसं पाहिलं तर प्रकर्षाने त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी राहूल जगताप आणि बबनराव पाचपुते हे मुरब्बी राजकारणी असल्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांना कौल मिळेल. त्याचप्रमाणे बाकी दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर त्या ठिकाणी अनुराधा नागवडे सुद्धा सक्षमपणे पोहोचल्या आणि त्यांचं मत त्यांनी जनतेसमोर मांडलेलं आहे. त्यामुळे त्या भागामध्ये राहूल जगताप, बबनराव पाचपुतेंचे चिरंजीव विक्रम पाचपुते आणि अनुराधा नागवडे यामध्ये समान तुल्यबळ मिळेल अशी खात्री वाटते.
आपल्या या निवडणुकीमध्ये साखर विरुद्ध भाकर हा एक मुद्दा चर्चेला आला, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, श्रीगोंदा तालुक्यामध्ये जे तिन्ही उमेदवार आहेत नागवडे, पाचपुते, जगताप हे साखर सम्राट आहेत आणि वंचित आघाडीचे जे उमेदवार आहेत यांच्याकडे कसल्या प्रकारचा साखर कारखाना नाही, दूध डेअरी नाही किंवा असं फार मोठा आता व्यवसाय उद्योग काही नाही त्यांच्याकडे. म्हणून त्यांनी सर्वसामान्यांच्या जनतेवर, सर्वसामान्य जी वंचित आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, सांगायचंच झालं तर वंचित आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर या ठिकाणी आले होते, त्यांनी सभा घेतली आणि प्रकाश आंबेडकर आल्यामुळे दलित समाजातील सर्व घटक पक्षातील सगळे कार्यकर्ते आले होते. त्याच्यामुळं आता किती केलं तरी हे साखर सम्राट विरुद्ध अण्णासाहेब शेलारांची भाकर अशीच ही निवडणूक म्हणावं लागेल.
एकंदरीत दृष्टिकोन पाहता तालुक्यामध्ये साखर आणि भाकर असे इलेक्शन भासवलं जात होतं, पण साखर आणि भाकरीचा या इलेक्शनची काही एक काडी मात्र संबंध नसण्याचं चित्र जाणवलं. हे इलेक्शन प्रकर्षाने व्यक्तीभोवती फिरत राहिलं. म्हणजे त्यांच्याकडे कारखानदारी आहे म्हणून त्यांना मतदान जास्त मिळेल, यांच्याकडे कारखानदारी नाही, असं या इलेक्शनमध्ये अजिबात कुठली गोष्ट जाणवली नाही प्रकर्षाने. त्यामुळे साखर विरुद्ध भाकर असं ही इलेक्शनमध्ये म्हणता येणार नाही.
अं, एकूण प्रमुख जे उमेदवार होते त्यामध्ये एक महिला अनुराधा नागवडे या होत्या. तर त्या महिला असल्याचं काही गोष्टी किंवा मत किंवा लीड त्यांच्या काही पथ्यावर पडेल का?
मुळातच त्यांचा प्रचार चालू असताना अनेक ठिकाणी बॅनर फाडणे, त्यांचे चेहऱ्यावर पोस्टरवरती काही विचित्र प्रकार करणे असे प्रकार घडत गेले. त्यामुळे तालुक्यामध्ये महिला समोर येते याचं दुःख बाकीच्या उमेदवारांना होतं की काय अशी शंका उत्पन्न केली जाते. त्या त्याचबरोबर सुवर्णा पाचपुतेंचे सुद्धा बॅनर फाडले गेले बऱ्याच ठिकाणी. तालुक्याला आपल्या महिला आमदार नको आहे की काय असं एकंदरीत दाखवलं भासवलं जात होतं. पण आज महिला अनेक ठिकाणी चांगल्या पदावर कार्यरत आहेत. महिलांनी का नेतृत्व करू नये? महिलांनी नेतृत्व केलं पाहिजे उलट. त्यामुळे या लोकांनी महिलांचे बॅनर फाडण्याऐवजी त्या महिलांना सहकार्य करण्याची अपेक्षा जनतेकडून हो जनतेला होती आणि पण ती ते बॅनर फाडणे हे निंदनीय कृत्यातून ती त्यांना विरोध दर्शवला गेला असं म्हणायला हरकत नाही.
अंकुश, कसं पाहता तुम्ही या प्रश्नाकडे?
तर तुम्ही जो प्रश्न विचारला की अनुराधा नागवडे या महिला उमेदवार आहेत आणि हे महिला उमेदवार असल्यामुळं काही मतदानावर काही फरक पडेल का, तर माझ्या माहितीप्रमाणे श्रीगोंदा तालुक्यातील राजकारणामध्ये तिन्ही शक्ती पाचपुते, नागवडे आणि जगताप यांच्या महिला असल्या काय आणि पुरुष असले काय, महिला असल्या नागवडे जरी महिला उमेदवार असले तर यांचा मतदानावर कसल्या प्रकारचा फरक पडणार नाही.
मला आणखी असं विचारायचं तुम्हाला, कारण एक पत्रकार म्हणून आपण एक लोकशाहीचा चौथा खांब म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. या अनुषंगानं आपण आतापर्यंत केलेल्या ज्या बातम्या आहेत त्यांचा आढावा घेता तुमच्या बातम्या असतील, अंकुशाच्या बातम्या असतील, इतर पत्रकारांच्या बातम्या असतील, त्यांचा सारांश जर सांगायचं झालं तर काय सांगाल तुम्ही?
निवडणूक काळामध्ये पत्रकारिता किंवा त्यांची मतं मांडण्याची जी कामं आहेत, आम्ही सगळ्यांचीच मतं मांडली. स्पेसिफिकली असं कोणाचं मत मांडलं नाही किंवा त्यांच्याच व्यक्तिगत गोष्टी काही आम्ही समाजापुढे आणून दिल्या नाहीत. आम्ही सगळ्यांच्याच गोष्टी मांडल्यात, म्हणजे चुकाही मांडल्या, चांगली कामही मांडली, त्यांच्याकडून झालेल्या चुका चुकाही मांडल्या गेल्या. त्याच या सगळ्या गोष्टी मांडताना जनतेकडून जो कौल अपेक्षित आहे त्या प्रकारे कौल मतपेटीत बंद झालेलाच आहे, तो उद्या तुमच्या समोर येणारच आहे. त्यामुळे पत्रकार म्हणून या निवडणुकीकडे आम्ही कसं पाहतो यापेक्षा जनता कशी पाहते हे फार महत्वाचं आहे.
यामध्ये आर्थिक उलाढाल झाल्याची चर्चा आहे, परंतु काही ठिकाणी ती लवकर संपुष्टात आली अशी पण चर्चा आहे. तर काय सांगाल तुम्ही की या निवडणुकीमध्ये आर्थिक उलाढाल झाल्यामुळं उमेदवारांना मतांचं लीड मिळेल?
या निवडणुकीमध्ये जे तिन्ही उमेदवार आहेत, नागवडे, जगताप, पाचपुते, म्हणजे अशी चर्चा आहे की बुवा या तिन्ही उमेदवारांनी मतदारांना लक्ष्मी दर्शन केलेलं आहे आणि तिघांचाही रेट एकच होता, म्हणजे अशी चर्चा आहे.
परंतु मतदार असा आहे, मतदार राजा आहे हा. ज्या दिवशी निवडणूक डिक्लेअर झाली, निवडणूक लागली, त्या दिवशी प्रत्येक माणसाने असं ठरवून घेतलेलं आहे की आपण मतदान कोणाला करायचं. लक्ष्मी दर्शन कुणाचं झालं, मतदार राजा एवढा एवढा विचित्र आहे, तो सगळ्यांचं कलेक्शन करतो, सगळ्यांचे लक्ष्मी दर्शन घेतो, परंतु त्याला ज्याला मतदान करायचं तो त्यालाच करतो तो. त्याच्यामुळं लक्ष्मी दर्शनाने काय फार असा फरक पडेल असं काही मला वाटत नाही. ज्याला मतदान करायचं ते त्यालाच करणार ते.
पण तरीही या लक्ष्मी दर्शनामुळं तालुक्याच्या विकासावर निवडणूक होणं अपेक्षित असताना विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून ही निवडणूक मात्र गुद्द्यावर आली शेवट शेवट. त्यामुळे हे लक्ष्मी दर्शन हे या सगळ्या गोष्टी चालूच असतात किंवा राहतात त्या चालूच, पण विकासाचे मुद्दे निवडणुकीमधून बाजूलाच फेकले गेले. त्यामध्ये रस्ते आहे, वीज आहे, पाणी आहे, मूलभूत प्रश्नांची सांगड घालून ते लोकांच्या जनतेसमोर मांडणं अपेक्षित होतं आणि त्यावर मतं मागणं अपेक्षित होतं. पण या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रखरतेने बाजूला ठेवल्या, विकास बाजूला राहिला, मुद्दे विकासाचे बाजूला राहिले, ही निवडणूक फक्त गुद्द्यावर झाली असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि अगोदर प्रत्येक उमेदवाराने ठरवलं होतं की कुणाचं उन्हं धुणं काढण्यापेक्षा, इतर शाब्दिक वार करण्यापेक्षा आपण विकासावर बोलूयात, परंतु असं कुठंच झालं नाही. का बरं असं नेमकं कशामुळे, का त्यांनी टाळलं असावं?
विकासाचे मुद्दे टाळले गेले हे म्हणताय तुम्ही, हे बरोबर आहे. कारण विकास विकास आज तालुक्यात बहुतांश ठिकाणी पाहिलं तर विकास काही ठिकाणी रस्ते नाहीत, वीज नाहीत, मूलभूत प्रश्नापासून आजही तालुका वंचित आहेत. निवडणुकीमध्ये प्रखरतेने हे मुद्दे समोर येणं गरजेचं होतं की अशा या सुविधापासून इथे वंचितपणा आहे किंवा या भागात लाईट नाहीये, या भागात पाणी नाही, हे मुद्दे कोणत्याही उमेदवाराने निवडणुकीमध्ये प्रखरतेने त्यांच्या भाषणात कोणालाही सांगितले नाहीत. म्हणजे एकंदरीत हे मुद्दे बाजूला ठेवूनच निवडणूक केली गेली.
याच प्रश्नाकडे एक पत्रकार म्हणून आपल्या लेखणीतनं उमेदवार हे मुद्दे विसरतायत हे आपण मांडण्याचा प्रयत्न केलाय.
शंभर टक्के मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही अनेक वेळा लिखाण करत असताना किंवा श्रीगोंदा तालुक्याचे विकासाचे प्रश्न मांडत असताना यापूर्वी आम्ही केलेले आहे. एवढी निवडणुकी रणधुमाळी झाली, आरोप प्रत्यारोप झाले, फार एकमेकावर त्यांनी प्रखर आरो आरोप प्रत्यारोप केले, परंतु या तिन्ही नेत्यांनी श्रीगोंदा तालुक्यात एम I D C नाही, ती डिंबा धरणाची मंजुरी घ्यायची, तर त्याच्यानंतर घोडची उंची वाढवायची, विसापूरची उंची वाढवायची, हे फक्त निवडणुकीत भाषणबाजीच करतात, पण अंमलबजावणी आतापर्यंत काय होत नाही यांची. ते यांनी काय केले, हे प्रश्नाला पूर्णपणे यांनी बगल दिलेली, सगळ्याच नेत्यांनी दिलेली, आणि फक्त त्या नेत्याने असं केलं, त्याने उमेदवारी तशी आणली, ह्याने उमेदवारी तशी आणली, ह्यो अपक्ष राहिला आणि तो ह्यांनी जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांनी पाच वर्षात काहीच नाही केलं, असं फक्त एक मेरो यांनी फक्त आरोप केले. पण महत्वाचे जे प्रश्न आहेत ना, तीस चाळीस वर्षापासून जे प्रश्न आहेत ते आजही तसेच आहेत आणि हेच प्रश्न महत्वाचे होते. औद्योगिकरण झालं असतं तर तालुक्यातील तरुणांची बेकारांची संख्या वाढली नसती. आज कितीतरी तरुण आपल्या तालुक्यात आहे का कुठे एम I D C वगैरे? आपल्या मुलांना नगरला जावं लागतंय, पुण्याला जावं लागतंय, अशा भागात जावं लागतंय. जर shrigonda तालुक्यात एम I D C झाली तर बेरोजगारीचा प्रश्न मिटेल असं मला वाटतं. त्याचं घोड धरणाची उंची वाढली, विसापूरची धरणं वाढली तर शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न सुटला. दरवर्षी उन्हाळ्यात सगळ्या शेतकऱ्यांचे आंदोलनच असतात. वरून पाणी येतं, खालीपर्यंत जातं, शेतकऱ्यांना पाणी भेटतच नाही. अनेकांचे ऊस पिके जे काय आहेत, फळबागा आहेत, ह्यांचं फार मोठं नुकसान होतं आणि ह्याला जबाबदारी सगळे राजकीय पुढारीच आहेत ते. तर या निवडणुकीत आता जो आमदार निवडून येईल उद्या, त्या आमदारांनी गांभीर्याने हे प्रश्न सोडवले पाहिजेत. आम्ही तर पत्रकारितेच्या माध्यमातून वेळोवेळी हे छापतच असतो, पण तरी आता हे कुणीतरी चाळीस वर्षापासूनचे प्रश्न आहेत. जबाबदार कोणाला धरायचं? नागवडे बी आमदार होते, पाचपुते आमदार होते, जगताप बी आमदार होते. या तिन्ही आमदारांनी प्रश्न सोडायलाच पाहिजे होते ना, पण अजून अद्याप सुटलेले नाहीत ते. आता उद्याचा जो आमदार आहे त्यांनी तरी प्रखरतेने हे प्रश्न मार्गी लावले पाहिजे असं मला वाटतं.
दादासाहेब, ह्या निवडणुका आतापर्यंत खूप झाल्यात. प्रत्येक निवडणुकीला कोणतरी हा ड्रायव्हर असतो, कोणतरी दिशा देत असतो, ज्याला आता इंग्लिशमध्ये गेम चेंजर म्हटलं जातं. तर असं गेम चेंजर एकूण सर्व जे मतदार आहेत त्यांच्या वतीनं म्हणा किंवा उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये म्हणा, असं गेम चेंजर कोण असेल, काय वाटतं तुम्हाला?
अण्णासाहेब शेलार.
ते कसं?
ज्यावेळी आता जगताप, पाचपुते आणि नागवडे हे तीनही पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत म्हणलं तरी जमेल, जगताप वगळता. तर यामध्ये जो मतदान वर्ग असतो, मतदारांचा एक वर्ग असतो, तो निर्णायक ठरतो. त्यावेळी बाळासाहेब आंबेडकरांची सभा श्रीगोंद्यात झाली, तो टेम्पो फिरला गेला आणि आज जो उमेदवार निवडून येईल तो अल्पमतातच येणार आहे. म्हणजे आपल्याला पहिली जी अपेक्षा होती की हा उमेदवार एक लाखाने निवडून येईल, आज तसं काही चित्र दिसत नाहीये. त्यामुळे लाखाच्या आतच, आणि जो काही उमेदवार निवडून येईल तो हजाराच्या मताने हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजार अशाच फरकाने निवडून येईल. त्यामुळे जे लाखाचं दोन लाखाचं लिडाचे ज्या गोष्टी केल्या जात होत्या त्या अल्पमतावर आल्या. म्हणजे या निवडणुकीमध्ये चेंज गेम चेंजर अण्णासाहेब शेलार ठरणार.
आपण जर पाचपुत्यांचा विचार केला तर त्यांचा गेम चेंजर कोण असेल?
पाचपुत्यांचा गेम चेंजर जर सांगायचं झालं तर पाचपुत्यांचं म्हणणं किंवा या निवडणूक प्रचार यंत्रणेत गाजलेले त्यांचे मुद्दे थोडक्यात म्हणजे त्यांचा असं मत आहे त्यांच्या पक्षाचं की बुवा जी लाडकी बहीण योजना आहे, तालुक्यामध्ये ज्या लाडकी बहीण योजना आहे तर त्या लाडक्या बहिणीचं जवळजवळ पन्नास ते साठ टक्के आम्हाला मतदान होईल. आणि त्यांचं मत आहे की लाडकी बहीण ही योजना सक्षम राबवलेली आहे, सगळ्या बहिणींना पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले आहे. आणि त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितले जर आम्ही परत महायुतीचं आमचं सरकार आलं तर परत आम्ही एकवीसशे रुपये सहाशे रुपये वाढवून देऊ, आम्ही सहाशे रुपये देऊ, असं महिलांना त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे. माझ्या मते ही लाडकी बहीण योजना हीच त्यांची सक्षम म्हणजे गेम चेंजर होऊ शकते.
हा साहेब, तुम्ही काय सांगाल की नागवडेंकडे जर पाहिलं तर त्यांचं गेम चेंजर कोण असू शकेल?
शिवसेना उपनेते साजन पाचपुतेच. तसे सपोर्टेड मग आदेश नागवडे आहेत, परत ते त्यांचं कुटुंबातील सर्वच जण त्यांना फुल ताकदीने सपोर्ट केला. गेम चेंजरसाठी सहकार्यच आहे ना ते सगळं. त्यामुळं मुख्य गेम चेंज गेम चेंजर राहतील साजन पाचपुतेच.
या उमेदवारामध्ये अपक्ष उमेदवार राहूल जगताप यांचं गेम चेंजर कोण असेल?
या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार जे राहूल जगताप आहेत त्यांनी त्यांना राष्ट्रवादीकडून पवार शर पवार गटाकडून त्यांना उमेदवारी न झाल्याने श्रीगोंदा तालुक्यातील तरुणाई इतकी चिडली होती, इतकी नाराज झाली होती की बाबा पवार साहेब जगतापांना उमेदवारी मिळायलाच पाहिजे होतं. म्हणून श्रीगोंदा तालुक्यातील बहुतांशी तरुणाई, तरुण पिढी आज राहुल जगतापांच्या पाठीशी आहे पूर्णपणे. जे काही नियोजन करतात हे सगळे तरुण करतात. त्यांचं मित्रमंडळ आणि तरुण पिढी ही राहुल जगताप यांच्या पूर्णपणे पाठीशी आहे. त्याच्यामुळे त्यांचं गेम चेंजर शंभर टक्के तरुणाई पिढी आहेच. तसेच दुसरे जे त्यांच्या गेम चेंजर म्हणून जे ओळखले जातात ते स्टार प्रचारक म्हणून आहेत ते राहुल जगताप यांच्या त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रणोतीमाई जगताप यांनी सुद्धा निवडणूक लागण्याच्या अगोदरपासून गेले एक दोन वर्षापासून संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतील, त्याच्यानंतर होम मिनिस्टर यासारखे अनेक विविध प्रकारचे त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यांनी पण सभा, अनेक महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला मेळावे वगैरे त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या मतदारसंघातील विशेषतः चिंचोली पाटील आणि वाळकी गटामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी ते कार्यक्रम राबवले. त्याच्यामुळे त्यात सुद्धा एक गेम चेंजर म्हणून प्र प्रणोतीमाईचं नाव घेतलं जाईल.
वंचितचे अण्णासाहेब शेलार तसं तर ह्या चारही उमेदवारापेक्षा खूप छोटा उमेदवार म्हटलं तर हरकत नाही की साखर विरुद्ध भाकर ही व्याख्या त्यांनी प्रसिद्ध केली, तर त्यांचं गेम चेंजर कोण असेल?
वंचितचे उमेदवार अण्णासाहेब शेलार यांचे गेम चेंजर तसे ठरले प्रकाश आंबेडकरच. प्रकाश आंबेडकरांची सभा झाल्यानंतर त्यांच्या मागे असणारं मनुष्यबळ किंवा जनमत हे वाढलं गेलं, त्यामुळे त्या त्यांचे गेम चेंजर प्रकाश आंबेडकर ठरतील. या निवडणुकीमध्ये अण्णासाहेब शेलारांच्या मागे त्यां गेम चेंजर तसे त्यांच्या मुलासह ही प्रॉपर जनताच ठरेल, कारण अण्णासाहेब शेलारांना चांगल्या प्रकारे मताधिक्य मिळेल हे त्यांच्या वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या सभेतून जाणवत होतं प्रखरतेने. उद्याच्या निकालामध्ये ते मतपेटीत किती उतरलंय हे दिसून येईल आपल्याला, त्यानंतर आपल्याला कळेलच की त्यांची गेम चेंजर जनताच होती असं म्हणायला हरकत नाही.
आता आमदार कोण होणार, आपण त्याला बिग बॉस म्हणूयात, तालुक्याचा बिग बॉस. काय वाटतं तुम्हाला की आता हे पाच उमेदवार आहेत, अपक्ष अजून जो अकरा आहेत, हा एकूण सोळा उमेदवार रिंगणात होते, सुवर्णाताई याच्यामध्ये होते, परंतु एकूणच हे प्रमुख उमेदवारापासून त्या एखाद्या बाजूला पडल्या, तर ह्या प्रमुख जे आहेत यांच्यापैकी कोण बिग बॉस आपला होऊ शकेल?
आता यामध्ये तुम्हाला सांगतो, सर्वसाधारण मतदान झाले दोन लाख त्रेपन्न हजाराच्या आसपास मतदान आहे, म्हणजे अडीच लाखाच्या सरासरी अडीच लाखाच्या आसपास मतदान आहे. यामध्ये मराठा समाजाच्या मताची विभागणी झाली, त्यामध्ये मराठा समाजाचे पाच उमेदवार आहेत, रत्नमाला ठुबे, सुवर्णा पाचपुते, नागवडे पाचपुते आणि जगताप अशी हे पाच उमेदवार असल्यामुळे प्रॉपरली मराठा समाजाची मतं ही विखुरली गेली. त्यामुळे जोही उमेदवार निवडून येईल तो अल्पमताचाच असणार आहे आणि त्या यांना सपोर्टेड जी टीम, सपोर्टेड जे वोटर असतात आहेत त्यामध्ये हे जे S C, N T, V J N T हे जे हे होते ह्यामध्ये हा फटका अण्णासाहेब शेलारांनी दिला गेला त्यांना. म्हणजे ते जे मतदान यांना येत होतं या पाचीपैकी ठराविक उमेदवारांना ते थोडं थोडं डिवाइड व्हायचं, ते वन स्ट्रोक इकडे अण्णासाहेबांकडे गेलं. त्यामुळे हा फटका अण्णासाहेब शेलारांचा प्रॉपरली एका उमेदवाराला कुठल्याच बसलेला नाहीये. म्हणजे नागवडे आहेत, पाचपुते आहेत, जगताप आहेत, त्या ठुबे आहेत, ठुबे मॅडम आहेत, परत सुवर्णा पाचपुते आहेत, या सगळ्यांना अण्णा म्हणजे अण्णासाहेब शेलारांचा फटका बसलेला आहे. त्यामधून आता जो उमेदवार, तुम तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जो उमेदवार कोणता उमेदवार विजयी होईल, त्यामुळे या आतापर्यंतच्या झालेल्या हालचालीनुसार किंवा मतदान संघामध्ये झालेल्या सभा म्हणा किंवा प्रचार यंत्रणा, प्रचार दौरे म्हणा, यामधून आज तागायत कुठला उमेदवार निवडून येईल हे कुठल्याही यंत्रणेला सांगणं शक्य झालेलं नाही.
तुम्ही काय सांगाल की आपल्या तालुक्याचा बिग बॉस कोण होऊ शकतो?
आपल्या तालुक्याचा बिग बॉस माजी आमदार राहूल जगताप होतील असं माझं मत आहे. आता दादासाहेबांनी सांगितलं की या ठिकाणी पाच मराठा उमेदवार आहेत, एक ओबीसी नेता आहे, परंतु कोणतीही निवडणूक ही जातीव नसते, ते एका जातीव निवडणूक लढत नाही. त्यांना वंचित आघाडीची जरी उमेदवारी असली तरी अण्णासाहेब शेलार फार असं माझ्या माहितीप्रमाणे एक चाळीस हजारापर्यंत ते मत घेऊ शकतात, चाळीस हजाराची मतं घेऊ शकतात. आणि हे जे मराठा समाजाचे जे उमेदवार आहेत, पाचपुते आहेत, नागवडे आहेत, जगताप आहेत, तर यांच्या मताची विभागणी जर पाहिली तर ज्यावेळेस नागवडे आणि पाचपुते एकत्रित असतात त्यावेळेस नेहमीप्रमाणे पाचपुत्यांचा पराभव एकत्रित असताना सुद्धा पराभव झालेला आहे. कारण दोन हजार एकोणीसला पराभव झाला नाही, परंतु दोन हजार एकोणीसला नागवडे आणि पाचपुते एकत्र होते तरी सुद्धा घनश्याम शेलार हे अवघ्या चार हजार तीनशे मताने होईना, कारण पाचपुते बलाढ्य होते, पण तरी घनश्याम शेलारचा अवघ्या चार हजार तीनशे मताने पराभव झालेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जे पाचपुते आणि नागवडे एकत्रित होते, पाचपुत्यांचा निसटता विजय झालेला आहे. कारण घनश्याम शेलार एवढी मोठे मताधिक्य बलाढ्य उमेदवार असताना सुद्धा चार हजार तीनशे मतांनी पराभव झाला. त्याच्यानंतर तालुक्याच्या ज्या निवडणुका झाल्या त्यानंतरच्या कालावधी एकोणीसच्या नंतर मार्केट कमिटी असेल, पाचपुते नागवडे एकत्र, तरी राहुल जगतापांचा विजय झाला. त्याच्यानंतर देखरेख संघ, तिथेही पाचपुते आणि नागवडे एकत्रित होते, तिथेही त्यांचा तिथेही त्यांचा पराभव झाला. आमचे श्रीगोंदा खादी ग्रामोद्योग संघ असू द्या, तिथेही पाचपुते नागवड्यांचा पराभव झाला. तिथे जगताप म्हणजे असं एकंदरीत जर बालाबाई पाहता तरी हे नागवडे पाचपुते एकत्रित असताना सुद्धा जगतापांचं पारडं जड होतं. तर आता तर पाचपुते वेगळे इथं आणि नागवडे वेगळे इथं, यांच्याच मताची विभागणी होणार. आणि जगतापांचे जे हक्काचं वोट आहे आणि तालुक्यातील जी तरुणाई त्यांच्या बरोबर आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं की तालुक्याचा बिग बॉस राहुल जगतापच होणार.
मुळामध्ये नागवडे आणि पाचपुते हे राजकारणामध्ये हाडवैरी समजले जातात. ते एकत्र आल्यानंतर आजपर्यंत जनतेला रुचलेलं नाहीये. ते एकामेकाच्या विरोधातच असा असावेत असं जनतेला वाटतं. त्यामुळं नागवडे पाचपुते तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अनेक निवडणूक निवडणुकामध्ये एकत्र आले, त्यावेळेस त्यांचा पराभवच झालाय. कारण हे प्रॉपर राजकीय वैरी असलेले जनमानसात भावना आहे, त्यामुळे हे दोघं एकत्र आलेली जनतेला ते रुचतच नाही. आणि या इलेक्शनमध्ये नागवडे आणि पाचपुते हे वेगवेगळे आहेत, मुळातच ते वेगळेच असावेत असं जनतेला वाटतं. त्यामुळे ते एकत्र आल्यानंतर त्या तुम्ही जे म्हणताय ना अनेक संस्थांवरती हे एकत्र आल्यानंतर की त्यांना पराभव स्वीकारायला आला, नागवडे आणि पाचपुते हे कुठल्याही इलेक्शनमध्ये एकत्र आले जनतेला आजपर्यंत रुचलं नाहीच आहे.
की या निवडणुकीमध्ये मतांचा टक्का वाढल्याची चर्चा आहे, तर हा वाढलेला टक्का कोणाच्या पथ्यावर पडणार?
यामध्ये आता दोन गोष्टीमुळे मतदानाचा टक्का वाढला. एक तर लाडकी बहीण आहे. लाडकी बहीण बहिणीच्या योजना अंमलात आल्यामुळं महिला उत्स्फूर्तपणे बाहेर पडल्या, त्यांनी मतदान चांगल्या प्रकारे घडवून आणलं महिलांनी. दुसरा विषय असा आहे की मतदानाची टक्केवारी वाढण्याचं कारण मध्ये हा जो राजकीय खलबते जे आहेत ते प्रॉपरली झाले नसल्यामुळं प्रस्थापितांच्या विरोधात म्हणा, प्रस्थापितांच्या बरोबर म्हणा, लोकांनी जनमानसाने उत्स्फूर्तपणे मतदान केलं, म्हणून सुद्धा ही टक्केवारी वाढली.
काय सांगाल तुम्ही टक्केवारी वाढण्याचं कारण आणि ते कोणाच्या पथ्यावर पडेल?
टक्केवारी वाढण्याचं कारण हे जे नागवडे, पाचपुते, जगताप आणि अण्णासाहेब शेलार हे चार उमेदवार आहेत. चारही उमेदवारांनी हे मतदान घडवून आणलेलं आहे. ज्यावेळेस स्पर्धा असते किंवा बहुरंगी लढत असते त्याच्यामुळे प्रत्येक उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने मतदान घडवून आणलेलं आहे. आता दादासाहेबांनी सांगितलं की अण्णासाहेबांचं प्रकाश आंबेडकरवाले, प्रकाश आंबेडकरांची सभा शंभर टक्के चांगली झाली, मोठी झाली, परंतु एक माझं मत असं आहे की ते मतदानात ती सभा उतरणार नाही. प्रकाश आंबेडकर हे दलितांचे त्यांना दैवत मानलं जातं. मग त्या दैवतांना पाहण्यासाठी नगर तालुक्यातून लोक आले होते, पारनेर तालुक्यातून आले होते, शिरूर तालुक्यातून आले होते, दौंड तालुक्यातून आले होते, कर्जतमधून आले होते. म्हणजे ह्या परिसरातले जे आहे हे श्रीगोंदामध्ये असल्यामुळं ह्या परिसरातील तालुका म्हणजे मतदारसंघातलं पाहिजे तेवढं नव्हतं. आणि जे ओबीसी जे आहे अण्णासाहेबांचं ते तर त्यांना त्यांनी ते घडवून घेतलेलंच आहे. आणि दलित सुद्धा एक काही शंभर टक्के अजिबात नाही, पण काही प्रमाणात अण्णासाहेबांकडे ओढ ओढवलं जाणार आहेत ते.
म्हणजे हा वाढलेला टक्का हा त्यांच्या पथ्यावर पडू शकतो?
नाही, अजिबातच नाही.
कोणाच्या कोणाच्या पथ्यावर पडणार हा वाढलेला टक्का?
नाही, वाढलेला टक्का जगतापांच्या पथ्यावर पडणार आहे शंभर टक्के.
ही चर्चा थोडक्यात थांबणारी नाही आहे. खूप प्रश्न त्याला उपप्रश्न आहेत, परंतु दोघं असलेले मातब्बर दिग्गज पत्रकार यांनी खूप चाणाक्षपणे प्रश्नांची उत्तरं आणि त्याची उकल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये आहेत, आपल्याही मनामध्ये आहेत, परंतु वेळेची उपलब्धता पाहता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळणं अभिप्रेत जरी असलं तरी सुद्धा ही नक्कीच आपल्याला देऊ शकतील, परंतु वेळ आपल्याला कमी असल्यामुळे आपण या ठिकाणी थांबतो आहोत. आज या ठिकाणी दोन्ही पत्रकार या ठिकाणी आपल्यामध्ये आले, आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली, हसत खेळतपणे आणि अलगदपणे त्यांनी स्वतःला सावरत त्रयस्थपणे तटस्थपणे प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. मी दक्ष टाइम ट्वेंटी फोरच्या वतीनं दोघांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. Daksh time twenty four live, Shrigonda.